तळोदा न्यायालय स्थापनेसाठी आमदार राजेश पाडवी व आमशा पाडवी यांची संयुक्त मागणी. नमस्कार. धडगाव, तळोदा व शहादा यासोबतच अक्कलकुवा तालुक्याच्या नागरिकांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. या भागातील नागरिकांसाठी न्यायालयीन सेवा अधिक सुलभ व्हाव्यात यासाठी दोन्ही मतदारसंघाचे आमदार आमशा पाडवी आणि राजेश पाडवी यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून तळोदा येथे सत्र न्यायालय व दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर यांच्या नेमणुकीची मागणी केली आहे. दोन्ही आमदारांनी आपल्या पत्रामध्ये सांगितले आहे की सध्या तळोदा व अक्कलकुवा तालुक्यातील नागरिकांना न्यायालयीन कामकाजासाठी शहादा येथे जावे लागते. डोंगरी भागातील आदिवासी व गरीब नागरिकांसाठी हा प्रवास त्रासदायक ठरत आहे. दळणवळणाच्या अपुऱ्या साधनांमुळे आर्थिक, मानसिक व शारीरिक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. तळोदा येथे न्यायालयीन इमारतीचे बांधकाम पूर्ण झाले असून 26 जानेवारी 2025 रोजी त्याचे लोकार्पण होणार आहे. अशा परिस्थितीत शहादा येथील सत्र न्यायालयाचे काही कामकाज तळोदा येथे वर्ग केल्यास नागरिकांना मोठा दिलासा मिळेल, अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. न्याय आपल्या दारी या संकल्पनेला पूरक ठरणारी ही मागणी तातडीने मान्य झाल्यास स्थानिक नागरिकांना न्याय मिळणे सोपे होईल, असे आमदारांनी निवेदनात म्हटले आहे. ही मागणी आदिवासी व दुर्लक्षित भागातील जनतेच्या न्याय हक्कासाठी महत्त्वाची ठरत आहे. आता राज्य शासन या मागणीवर काय भूमिका घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. सत्र व दिवाणी न्यायालय तळोदा येथे स्थापन होईल का, हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईल. अधिक अपडेटसाठी पाहत रहा Yatharth Varta news. धन्यवाद.